नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. So welcome to my new vlog. तर मंडळी, तुम्ही माझ्या काही गेल्या व्हिडिओजला इतका छान प्रतिसाद दिला, इतक्या छान छान तुमच्या कमेंट्स बघून, तुमचा भरभरून प्रतिसाद बघून मला खरंच खूप आनंद होत आहे आणि खूप प्रसन्न वाटते आणि खूप छान मोटिवेट झाल्यासारखं वाटतंय. तर असाच तुमचा सपोर्ट कायम असू देत आणि मी तुमची खूप ऋणी आहे की तुम्ही इतका छान प्रतिसाद दिलाय माझ्या व्हिडिओजला, माझ्या डाएट प्लान्सला, तर त्यासाठी तुमचे मनापासून धन्यवाद. असाच तुम्ही यापुढे देखील तुमचा सपोर्ट आपल्या चॅनलवरती असाच राहू देत आणि त्याचबरोबर आजच्या व्हिडिओला देखील तुम्ही छान प्रतिसाद द्याल अशी आशा करते. तर व्हिडिओज जर तुम्ही ते चेक केले नसतील तर लिंक्स डिस्क्रिप्शनमध्ये देते. खूप छान असे एकदम इफेक्टिव्ह आणि प्रभावी असे डाएट प्लान्स आहेत, नक्की जाऊन व्हिडिओ चेक करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी एक छानशी मस्त कमेंट आपल्या व्हिडिओवरती होऊन जाऊ देत. तुम्हाला किती किलो वजन कमी करायचं आहे आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहताय? चला मग बघूयात कोण कोण कुठून कुठून आपला व्हिडिओ पाहत आहे. त्याचबरोबर लाईक देखील करा, व्हिडिओ आवडला तर. तुम्ही लाईकच करत नाही, व्हिडिओ एंडपर्यंत देखील बघत नाही, मग त्यामुळे तुम्हाला डाएट प्लॅन व्यवस्थित कसा कळणार? त्यामुळे व्हिडिओ देखील एंडपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की हक्काने करा. चला मग डाएट प्लॅनला लगेचच सुरुवात करूयात. तर हा डाएट प्लॅन अगदी बजेट फ्रेंडली आहे, कोणीही आरामात हा डाएट प्लॅन करू शकेल असा आहे. लो कॅलरीजचा आहे, 600 कॅलरीजच ह्याच्यात फक्त असणार आहेत, कारण 3 दिवसामध्ये 6 किलोपर्यंत वजन कमी करू देणारा हा डाएट प्लॅन आहे. आता बऱ्याच जणांना असं वाटेल हे कसं शक्य आहे, तर हे शक्य आहे कारण आपण आपल्या डेली लाईफमध्ये 1200 ते 1500 कॅलरीज एवढा इंटेक आपण करत असतो. तर या डाएट प्लॅनमध्ये आपण त्याच्यातल्या 600च कॅलरी घेणार आहोत. जसं की तुम्हाला मी स्टार्टिंगला सांगितलं, स्टक झालेलं वेट असेल किंवा अचानक वाढलेलं वजन जर तुम्हाला पुन्हा तुमचं मेंटेन करायचं असेल, आता तुमचं वजन 60 होतं आणि अचानक 63 64 झालं तर ते तुम्हाला पुन्हा 60 वरती आणायचं आहे, तर त्या सगळ्यांसाठी हा डाएट प्लॅन एकदम उपयुक्त ठरणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, अजिबात स्किप करू नका आणि सगळा डाएट प्लॅन तुम्ही पुन्हा पुन्हा देखील पाहू शकता किंवा एखाद्या नोटपॅडमध्ये तुम्ही तो लिहून घ्या आणि तसा व्यवस्थित फॉलो करा. मस्त तुम्हाला छान रिझल्ट मिळेल. 3 दिवसामध्ये 6 किलो वजन तुमचं कमी होणार आहे. चला तर मग लगेचच डाएटला सुरुवात करूयात. तर सगळ्यात पहिलं जे आपलं येतं ते म्हणजे मॉर्निंग ड्रिंक. मॉर्निंग ड्रिंकमध्ये तुम्हाला घ्यायचं आहे लेमन वॉटर, जे एकदम नॅचरल आहे, एकदम बेस्ट आहे वेट लॉससाठी. ॲसिडिटी तुम्हाला होणार नाही आहे, कारण कोमट पाण्यामध्ये लिंबू पिळल्यानंतर नाही होत ॲसिडिटी. नॉर्मल जर तुम्ही थंड पाण्यामध्ये वगैरे घेतलं तर होते.
त्यामुळे हे एक ना नॅचरल डिटॉक्स ड्रिंक आहे जे पूर्वीपासून चालत आलेलं आहे. त्याच्यामुळे तुमच्या बॉडीमधली ॲसिडिटी दूर होते आणि बॉडीमधलं संपूर्ण जे टॉक्झिन्स असतात ते बाहेर पडायला मदत होतात. WEIGHTLOSS होतं, स्किन चांगली होते, व्हिटॅमिन सी लिंबामध्ये भरपूर असतं, त्यामुळे स्किन टोन तुमचा सुधारू शकतो, पिंपल्स येण्याची समस्या दूर होते, पोट चांगलं साफ होतं. तर असे भरपूर सारे बेनिफिट आहेत लेमन वॉटरचे. त्यामुळे उठल्या उठल्या तुम्हाला उपाशी पोटी हे लिंबू पाणी तुम्हाला घ्यायचं आहे. एक ग्लास पाण्यामध्ये अर्धा लिंबू पिळायचा आहे आणि ते तुम्हाला दररोज सकाळी उठल्या उठल्या घ्यायचं आहे. किंवा ज्यांना हे नाही घ्यायचं किंवा आलटून पालटून मधून अधून जर हे नसेल घ्यायचं तर तुम्ही चिया सीड्सचं वॉटर घेऊ शकता. त्याच्यासाठी एक ग्लास पाण्यामध्ये एक चमचाभर, एक छोटा चमचा चहा पावडरचा जो छोटा चमचा असतो तो चमचा भरून तुम्ही त्याच्यामध्ये चिया सीड्स घालायचे, ते थोडेसे फुलू द्यायचेत. एक 15 ते 20 सेकंदामध्ये ते फुलतात आणि ते फुलल्यानंतर ते पाणी तुम्हाला प्यायचे. हा देखील एक चांगला ऑप्शन आहे WEIGHTLOSS ड्रिंकमधला, तुम्हाला वजन कमी करण्यासाठीचा. भूक कमी करतं चिया सीड्स, तुमची भूक कमी करतं, ज्यामुळे तुम्हाला एक्स्ट्राची भूक लागत नाही, एक्स्ट्राच्या गोष्टी तुमच्याकडून खाल्ल्या जात नाहीत, त्यामुळे वजन कमी करायला मदत होते. हे झालं मॉर्निंग ड्रिंक. त्यानंतर तुम्हाला 8 वाजता करायचा आहे तुमचा नाश्ता. आता जसं की मी तुम्हाला म्हटलं, नाश्त्यामध्ये तुम्हाला खूप लो कॅलरीज मिळणार आहेत, कारण आपला लो कॅलरीजचा हा डाएट प्लॅन आहे. आपल्याला 3 दिवसात 6 किलो कमी करायचं आहे म्हटल्यावर खायला देखील कमी पाहिजे. भरमसाठ खाल्ल्यानंतर आपलं वजन कमी होणार नाही. तर मग नाश्त्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, जर तुमच्या इथं कलिंगड अवेलेबल असेल आत्ताच्या या सीझनला, पावसाळ्याच्या सीझनला, तर ते कलिंगड आणायचं आहे, त्याचा स्लश बनवायचा आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर कलिंगड घ्यायचं, त्याच्यामध्ये तुम्ही पिंक सॉल्ट जे असतं ते घालू शकता किंवा ब्लॅक पेपर घालायचं असेल ते देखील घालू शकता आणि ते मिक्सरला छान फिरवून घ्यायचं आहे आणि त्याचा जो पूर्ण स्लश आहे, बिया काढून घ्या, नाही तर बिया सकट प्यायला लावले असं तुम्हाला वाटेल नाही. बिया बाजूला काढा आणि मग मिक्सरला ते वाटा आणि आहे असं न गाळता तुम्हाला तो संपूर्ण स्लश प्यायचा आहे, ज्याने तुमचा pH balance होतो, पोट चांगलं भरतं, इलेक्ट्रोलाइटचं काम करतं, तुमच्या बॉडीला एनर्जी देण्याचं काम करतं. व्हिटॅमिन सी असतं कलिंगडमध्ये, सोबतच व्हिटॅमिन बी देखील असतं आणि ॲसिडिटी तुमच्या बॉडीतली दूर करतं. रिच इन वॉटर म्हणजे वॉटर कंटेंट जास्त असल्यामुळे भरपूर जास्त पोट भरलेलं राहतं, बॉडीला चांगलं हायड्रेट ठेवतं. तर बेस्ट असा ऑप्शन आहे हा बेस्ट ब्रेकफास्टचा, नाश्त्याचा पहिला. याच्याऐवजी जर तुम्हाला दुसरा नाश्ता करायचा असेल तर दुसरा जो नाश्त्याचा ऑप्शन आहे तो म्हणजे काकडी आणि टोमॅटोचं सॅलड. हो, एक काकडी आणि एक टोमॅटो घ्यायचा आहे, स्लाइस करून घ्या किंवा बारीक चिरून घ्या. त्याच्यामध्ये तुम्ही सॅलडमध्ये कांदा वगैरे घालू शकता थोडाफार, किंवा मस्तपैकी चाट मसाला ॲड करा, ब्लॅक पेपर ॲड करा आणि ते सॅलड तेवढंच तुम्हाला ब्रेकफास्टमध्ये घ्यायचं आहे, छान पोट भरतं. झालं. किंवा मग तुम्ही याच्याऐवजी देखील अजून काही करायचं असेल तर फ्रूट घेऊ शकता, कोणतेही सीझनल फ्रूट घ्या किंवा मग फ्रूट बाउल घ्या, मस्तपैकी थोडेसे 3-4 फ्रूट त्याच्यामध्ये एक पावशरभर फ्रूट होतील एवढे फ्रूट तुम्ही खाऊ शकता ब्रेकफास्टमध्ये. यानंतर डायरेक्ट तुम्हाला मिड मॉर्निंग वगैरे काही नाही आहे. जर अगदीच भूक लागली तर तुम्ही 7 बदाम खायचेत, त्याच्यामुळे फुलफिल राहणार आहे. कॅल्शियम भरपूर असतं बदामांमध्ये, सोबतच एनर्जी तुमची वाढते, एनर्जी बूस्ट करतं. व्हिटॅमिन ई, कॅल्शियम, आयर्न, प्रोटीनचा एक चांगला आणि बेस्ट असा सोर्स आहे बदाम. नक्की तुम्ही हे प्रेफर करू शकता. व्हिटॅमिन ई देखील याच्यात भरपूर प्रमाणात असतं, जे हेअरसाठी चांगलं असतं. एक चांगला बेस्ट आणि अफोर्डेबल असा ऑप्शन आहे हा देखील. पण जरी तुम्हाला हे देखील घ्यायला नसेल जमत, नसेल ड्रायफ्रूट्स अवेलेबल, तर तुम्ही सिम्पल जे आपले खजूर मिळतात, डेट्स जे मिळतात मार्केटमध्ये, ते घेऊन या. 100 रुपयामध्ये भरपूर मिळतात. 3 दिवसांचा डाएट प्लॅन आहे, खूप जास्त महिनाभराचा नाही आहे, त्यामुळे 100-50 रुपयाचे डेट्स आणा आणि दोन दोन तुम्ही खायचे आहेत, दोनच खायचे आहेत फक्त मिड मॉर्निंगला जर भूक लागली तर 11 वाजता. यानंतर डायरेक्ट तुम्हाला 2 ते 2:30 वाजता करायचे जेवण दुपारचं, ज्याच्यामध्ये तुम्हाला छानसा ऑप्शन देणार आहे. जेवायला तुम्हाला चांगलं काहीतरी सांगणार आहे, अगदीच खूप लो कॅलरीजचं नाही. रोजचं जेवण आहे तुमचं, भाकरी, डाळ, एखादी भाजी, सॅलड, मस्तपैकी संपूर्ण भरलेलं ताट तुम्ही घेऊ शकता. कोशिंबीर घ्या, भाकरी घ्या, एखादी छानशी घरात बनणारी भाजी घ्या, पालेभाजी घ्या किंवा कोणती पण भाजी जी सीझनल चांगली आहे, जी तुम्हाला आवडते. बटाटा सोडून कोणतीही भाजी तुम्ही खाऊ शकता. तर मस्तपैकी हे संपूर्ण जेवणाचं ताट दुपारच्या टायमिंगला तुम्ही एन्जॉय करू शकता. एक मीडियम साईजची भाकरी, छोटीशी बाजरीची खावा किंवा ज्वारीची खावा, नाचणीची खावा, कोणतीही भाकरी तुम्ही खाऊ शकता. गव्हाची चपाती खाऊ का असं अजिबात विचारू नका, कारण गव्हाची चपाती तुम्हाला खायचीच नाहीये, भाकरी खायची आहे फक्त. कारण लो कॅलरीचा डाएट प्लॅन आहे आणि 3 दिवसात जर 6 किलो कमी करायचं आहे तर काही गोष्टी ज्याच्यात कार्ब्स, ग्लुटन जास्त असतं, या गोष्टी आपल्याला कमी खायच्यात. भाज्यांमध्ये तुम्ही भेंडी घेऊ शकता, बेस्ट आहे वेट लॉससाठी, किंवा वाटाण्याची भाजी घेऊ शकता, ती सुद्धा चांगली आहे. किंवा मग त्याऐवजी तुम्ही भोपळा जो असतो, दुधी भोपळा, त्याची भाजी बनवून देखील खाऊ शकता. हे तुम्हाला आता 3 भाज्यांचे देखील ऑप्शन सांगितले दुपारच्या जेवणासाठी. या व्यतिरिक्त जर सेकंड ऑप्शन तुम्हाला पाहिजे असेल तर तो असणार आहे 218 कॅलरीजचा मूग डाळ चिल्याचा, ज्याच्यामध्ये मूग डाळ तुम्हाला भिजवत ठेवावी लागेल आधी सकाळी, तरच तुम्ही त्याचा चिला बनवू शकाल दुपारच्या टायमिंगला. मूग डाळीच्या चिल्यामध्ये तुम्हाला मस्तपैकी हिरवी मिरची वगैरे, आलं बिलं तुम्हाला जे काही घालायचे घाला आणि मस्तपैकी त्याचे 2 आरामात चिले बनवा. 2 ते 3 चिला तुम्ही दुपारच्या जेवणामध्ये कोणत्याही चटणीसोबत, जसं की खोबऱ्याची चटणी घ्या, पुदिन्याची चटणी घ्या किंवा घरात बनलेली लसणाची ह्याची त्याची कुठली देखील चटणी तुम्ही बनवली असेल त्याच्यासोबत, किंवा मग लो फॅट दह्यासोबत ते तुम्ही मस्तपैकी एन्जॉय करू शकता. हा झाला तुमचा लंचचा ऑप्शन. दोन्हीही मस्त बेस्ट आणि टेस्टी असे लंचचे ऑप्शन. त्यानंतर इव्हनिंगला जर तुम्हाला भूक लागली तर काहीही खायला मिळणार नाही. इव्हनिंगला तुम्ही एकतर कोकोनट वॉटर घेऊ शकता किंवा मग बेस्ट ग्रीन टी. हे दोन्हीही ऑप्शन चांगले आहेत, फुलफिलिंग आहेत आणि वेट लॉसला तुम्हाला मदत देखील करतील. यानंतर तुम्हाला 7 ते 7:30च्या दरम्यान करायचं आहे रात्रीचं जेवण. डिनर आपला फिनिश करायचा आहे. 7:30च्या आत तुमचं जेवण झालं पाहिजे. नेहमी मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये हेच सांगत असते, रात्रीचं जेवण हे लवकर करा, कारण पचन चांगलं होत नाही लेट झालं जेवायला. झोपायच्या जर अर्धा एक तास आधी तुम्ही जेवाल तर तुमचं पचनच होणार नाही. मग अशा पद्धतीची फॅट बॉडीभोवती साठली जाते, जी फॅट अजिबात कमी होत नाही, ती तशी साठून राहते. त्यामुळे जेवण लवकर करा, सूर्यास्ताच्या आत करा, जमलंच तर, पॉसिबल झालंच तर. आणि रात्रीच्या वेळीचं जेवण जे आहे ते हलकं असावं. तर यावरती एक व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते, तो देखील व्हिडिओ जाऊन तुम्ही चेक करा की रात्रीच्या वेळी कोणता आहार घ्यावा, किती वाजता जेवावं, कशा पद्धतीचं रात्रीचं जेवण असावं. तर तो व्हिडिओ नक्की जाऊन चेक करा, नक्की तुम्हाला बेनिफिट मिळतील आणि खूप जास्त महत्त्वाचा ठरेल तुमच्या WEIGHTLOSS जर्नीमध्ये. नक्की चेक करा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते. याचबरोबर तुम्हाला आता डिनरमध्ये काय घ्यायचं आहे ते पाहूया. डिनरमध्ये तुम्हाला मी देणार आहे 2 ऑप्शन. त्याच्यातला पहिला जो ऑप्शन आहे तो आहे जो भोपळा असतो आपला दुधी भोपळा, त्याच्यापासून छानसे आपण शिजवून कबाब बनवतो. म्हणजे त्याला कबाब म्हणा किंवा त्याच्या वड्या म्हणा एक्सेट्रा तुम्ही काहीही म्हणू शकता. एक छोट्या छोट्या साईजचे तुम्ही 4, म्हणजे एवढ्या एवढ्या साईजचे तुम्ही 4 कबाब त्याचे बनवायचे आहेत घरच्या घरी. कमी तेलामध्ये किंवा नॉनस्टिक पॅनवरती त्याला फ्राय करा आणि ते कोणत्याही चटणीसोबत किंवा लो फॅट दह्यासोबत तुम्ही ते कबाब मस्तपैकी एन्जॉय करा रात्रीच्या डिनरमध्ये. छान फुलफिलिंग ऑप्शन आहे. भोपळ्यामध्ये देखील वॉटर कंटेंट असतं, त्यामुळे पोट चांगलं भरलेलं होतं, भरलेलं राहतं आणि मग एक्स्ट्राची क्रेविंग होणार नाही आहे. रात्रीच्या वेळेसाठी हलका जर बेस्ट असा ऑप्शन कोणता पाहिजे असेल तर हा एकदम चांगला परफेक्ट ऑप्शन आहे वजन कमी करण्यासाठीचा. किंवा जर हे नसेल खायचं तर तुमच्यासाठी सेकंड ऑप्शन आहे, त्याच्यामध्ये तुम्ही सूप प्रेफर करू शकता. सूपमध्ये 30च कॅलरी असणारं आपल्याकडे कॅबेजचं सूप म्हणजे कोबीचं सूप आहे, त्याची रेसिपी तुमच्यासोबत मी इथे शेअर करते. तर मस्तपैकी ते कोबीचं सूप तुम्ही बनवू शकता आणि ते रात्रीच्या डिनरमध्ये तुम्ही प्रेफर करू शकता. एकदम लो कॅलरीज असणारा, वजन अजिबात वाढू न देणारा हा कोबीच्या सूपाचा एकदम बेस्ट असा पर्याय आहे. त्यामुळे तुम्हाला देखील जर 3 दिवसामध्ये 6 किलोपर्यंत वजन एकदम नॅचरल आणि हेल्दी पद्धतीने कमी करायचं असेल तर हा संपूर्ण डाएट प्लॅन तुम्ही नक्कीच फॉलो करून बघा. आणि जर तुम्ही हा चॅलेंज फॉलो करण्यासाठी तयार असाल, रेडी असाल तर आत्ताच कमेंटमध्ये लिहा चॅलेंज एक्सेप्टेड आणि आम्ही तयार आहोत. चला तर मग आशा करते हा डाएट प्लॅन देखील तुम्हाला बाकीच्या व्हिडिओजसारखाच आवडला असेल आणि आवडला असेल तर प्लीज एक लाईक लगेच करून टाका. त्यासोबत तुमच्या फ्रेंड्स, फॅमिली मेंबर्ससोबत शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब देखील करा. या डाएट प्लॅनसोबत तुम्ही नॉर्मल थोडं थोडं वर्कआउट करू शकता, एकदम इझी असं सिम्पल वर्कआउट, ज्याचे व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवरती आहेत, त्याचीसुद्धा लिंक देते डिस्क्रिप्शनमध्ये, ते देखील तुम्ही व्हिडिओज फॉलो करू शकता. किंवा मग सिम्पल जर असं काही करायचं असेल तर तुम्ही 30 मिनिटासाठी फास्ट फास्ट चालू शकता, ज्याला ब्रिस्क वॉक म्हणतात. तुम्ही पटपट भरभर चालणं देखील 30 मिनिटाचं केलं तरीसुद्धा तुम्हाला चांगला रिझल्ट मिळेल. आणि सोबतच तुम्हाला बॉडीला हायड्रेट ठेवायचं आहे, 3 ते 4 लिटर पाणी तुम्हाला दिवसभरामध्ये प्यायचंच आहे. त्यासोबत महत्त्वाची टीप म्हणजे डाएट तुम्हाला हा स्ट्रिक्टली फॉलो करायचा आहे. जर तुम्हाला 3 दिवसात 6 किलो वजन कमी करायचं आहे तर हा डाएट प्लॅन स्ट्रिक्टली फॉलो करायचा आहे, अदरवाईज तुमचं वजन कमी होणार नाही. मग तुम्ही म्हणाल आम्ही तर हा डाएट प्लॅन फॉलो केला पण मध्ये कुठेतरी माती खाल्लेली तुम्ही सांगणार नाही, मग वजन कसं कमी होईल? त्यामुळे अजिबात व्यवस्थित फॉलो करायचा आहे, अजिबात कुठेही तुम्हाला चुकायचं नाही आहे. पर आता या सगळ्या गोष्टींच्या सोबतच तुम्हाला 7 ते 8 तासाची झोप देखील तितकीच महत्त्वाची आहे, कारण झोप झाली नाही तर मग कॉर्टिसॉल हॉर्मोन रिलीज होतो बॉडीतून, जो फॅट तयार करतो, चरबी वाढवतो आणि वजन देखील वाढवतो. त्यामुळे तुम्हाला झोप व्यवस्थित घ्यायची आहे, शरीराला आराम द्यायचा आहे, सोबतच हा डाएट स्ट्रिक्टली फॉलो करायचा आहे. बरं, आता डाएट फॉलो करण्याआधी तुम्ही कोणत्याही मेडिकल कंडिशनमधून जात असाल किंवा जर कोणत्याही गोळ्या औषधं तुम्हाला चालू असतील तर तुम्ही हा डाएट फॉलो करण्याआधी तुमच्या डॉक्टरसोबत कन्सल्ट करायचा आहे, मगच तुम्ही अशा पद्धतीच्या ऑनलाईन डाएट फॉलो करायचे. जर तुम्हाला कोणत्याही पद्धतीची मेडिकल कंडिशन असेल किंवा कोणत्याही पद्धतीचा कोणताही तुम्हाला त्रास असेल, शारीरिक, मानसिक, तर तुम्ही पर्सनल जो कस्टमाइज डाएट प्लॅन असतो तो स्वतःसाठी बनवून घेऊ शकता. ऑनलाईन डाएट फॉलो करू नका. चला तर मग व्हिडिओ इथेच एंड करूयात. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी राहा, आनंदी राहा आणि फिट राहा. बाय.